राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्यातील फलोत्पादन प्रकल्पासाठी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मिळणार पंचवीस कोटी रुपयापर्यंत अनुदान. नियमावलीत बदल, दोन नव्या घटकांचा करण्यात आला समावेश. केंद्र सरकारद्वारे फलोत्पादन समूह विकास कार्यक्रमाच्या नियमावलीत बदल करण्यात आला असून त्याद्वारे शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठीचा आजचा हवामान अंदाज असा राहील. राज्याच्या अठ्ठ्याण्णव टक्के भागातून पाऊस ओसरला आहे. रायगड, पुणे, सातारा घाटासह विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार असल्याची शक्यता. मात्र ओसरलेला पाऊस पुढील चार ते पाच दिवसानंतर पुन्हा जिल्ह्यामध्ये सक्रिय होणार आहे. पीक कर्जाची मर्यादा पाच लाख रुपयापर्यंत करावी, जिल्हा बँकेचे चेअरमॅन संजय पवार यांची केंद्रीय अधिकाऱ्याकडे मागणी. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने तीन लाख रुपयांच्या पीक कर्जाची मर्यादा वाढवून पाच लाख रुपये करावी अशी मागणी केंद्रीय अधिकाऱ्याकडे करण्यात आली आहे. शासन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांचे आश्वासन. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे भरपूर नुकसान झाले असून त्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येईल असे ते म्हणाले. शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना याच महिन्याच्या शेवटला मिळणार असल्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. सर्वसामान्यांना दिलासा, जी एस टीतील बदलास अखेर मंजुरी मिळाली असून त्याद्वारे बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्केचा स्लॅब पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. त्याऐवजी केवळ पाच टक्के व अठरा टक्के जी एस टी राहणार. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खरेदीला दिलासा मिळणार आहे. सीसीआयकडून आता कपास किसान ॲप लॉन्च. कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना करावी लागणार ऑनलाईन नोंदणी. सीसीआयच्या कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत नोंदणी करावी लागणार. एकाच कुटुंबात सतरा हजाराहून दोनपेक्षा अधिक लाडक्या बहिणी योजनेतून वगळण्याची प्रक्रिया सुरू. वयोमर्यादेमध्ये न बसलेल्या तीन हजार सहाशे पासष्ट महिलांचे फेटाळले अर्ज. राज्यातील अजून लाडक्या बहिणींची अर्जाची छाननी सुरू. तेवीस लाख नागरिकांच्या खात्यामध्ये दरमहा चारशे कोटी रुपये जमा. शासनाच्या विविध योजनेद्वारे पाच हजार कोटींचे वार्षिक बजेट. लाडक्या बहिणींच्या खात्यावर सर्वाधिक दोनशे छत्तीस कोटी रुपये होतात जमा.
आनंदाचा शिधा योजना बंद होण्याच्या मार्गावर. यंदाच्या गणेशोत्सव उत्सवात लाभ होणार नाही. लाभार्थी मात्र अद्यापही प्रतीक्षेत आहे. त्यामुळे आनंदाचा शिधा योजना बंद पडण्याची चर्चा गावात सुरू झाली आहे. गेमिंग ॲप्सचा खेळ खल्लास. राष्ट्रपती मुर्मू यांनी विधेयकाला दिली मंजुरी. ड्रीम इलेव्हन, ऑनलाईन रमी, सट्टेबाजी यासारख्या ऑनलाईन बेटिंग ॲपवर बंदी घालणारे विधेयक अखेर मंजूर झाले आहे. सोने एक हजार नव्वद रुपयांनी महागले. सोने चांदीच्या मौल्यवान वस्तूच्या किमतीमध्ये किरकोळ चढ उतार. चोवीस कॅरेटच्या सोन्याचा दर रुपये दहा हजार बावन्न प्रति ग्रॅम तर बावीस कॅरेटच्या सोन्याचा दर रुपये नऊ हजार दोनशे चौदा रुपये प्रति ग्रॅम स्थिरावला आहे.